नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, दिवाळी धमाका आपला संपत आलेला आहे. 12 तारखेपर्यंत बुकिंग आहे. अजून जे कोणी घ्यायचे राहिले असतील त्यांनी आजच्या आज बुकिंग जरूर करा. तर चला, दिवाळीच्या धनतेरसपासून आपल्याला सुरुवात करायची एका रेमेडीला की मुठभर तांदूळ आपल्याला आयुष्यामध्ये भरपूर सारा पैसा, भरपूर सारं सुख, समाधान, आरोग्य, शांती, सर्व इच्छा पूर्ण हे देऊ शकतं. करायचं काय आहे? धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळी आपण धनाची पूजा करतो त्याच वेळी आपण दक्षिणावर्ती मोठा शंख असू दे तुमच्याकडे, नाही तर छोटा शंख असू दे, दोन्ही शंख आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर दक्षिणावर्ती शंख पाहिजे, वाजवणारा शंख नाही पाहिजे. दक्षिणावर्ती शंख स्वच्छ गंगाजलानं धुवून आपण देवासमोर ठेवायचा आहे. धनतेरसपासून सुरुवात करायची आहे, ते पुढं 42 दिवस आपल्याला हे करायचं आहे. तर शंखाला गंध, फूल, अक्षदा, साखर, धूप, दीप या सगळ्या प्रकारे पूजा नेहमीसारखी करून घेऊन एक फूल अर्पित करायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 मुठी तांदूळ, अखंड बासमती तांदूळ, ज्याला छानपैकी सुवास असतो आणि दाना दाना त्याचा तुटलेला नसतो, अशापैकी 2 मूठ तांदूळ काढून आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत. धनतेरसच्याच दिवशी डब्यात घालून डबा देवघरापाशी कुठेही ठेवू शकता की त्याला उगाचच कोणाचा हात लागणार नाही. त्यानंतर धनतेरसची पूजा आपली सगळी करून झाल्यावर शंखामध्ये फक्त आणि फक्त 11 तांदूळ घालायचे आहेत. त्याच्यातले 11 तांदूळ मोजून हातात घ्यायचे आणि त्यामध्ये घालायचे आणि प्रत्येक वेळेला मंत्र म्हणायचा, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः असा 21 वेळा, 11 वेळा मंत्र म्हणायचा. 11 घ्या, 21 घ्या, दाणे सम अशा संख्या हव्यात ते घ्या आणि त्याच्यामध्ये टाका. संपला विषय त्या दिवशीचा. दुसऱ्या दिवशी तेच करायचं, तिसऱ्या दिवशी तेच करायचं, याप्रमाणे 42 दिवस हेच करायचं. जर शंख तुमचा छोटा असेल भरला तर त्यातले तांदूळ काढून बाजूच्या डबीत ठेवायचे आणि दुसरे परत परत ह्याच्यात घालत राहायचे. हा 42 दिवसाची रेमेडी आहे. 42 दिवस यामध्ये तांदूळ अखंड घालून झाल्यानंतर यातले सगळे तांदूळ काढायचे आणि ते एका लाल पोटलीमध्ये बांधायचे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे. आपले धंदा व्यापार जे काही तुमचा असेल त्या ठिकाणी ठेवायचे. इतके पॉवरफुलरित्या तुमचा तुम्हीच मंत्राने हे तांदूळ चार्ज कराल आणि ते तांदूळ तुम्हाला आयुष्यातली प्रत्येक सुख, समाधान, शांती आणि लक्ष्मी आपल्यापाशी स्थिर राहील यासाठी हा शंखाचा उपाय आहे. कसा वाटला हा उपाय ते जरूर सांगा. याच्यानंतर जेव्हा हा आपला 42 दिवसाचा कार्यक्रम पूर्ण होईल, मध्ये अडचणी आल्या सोडून द्या, पुढच्या दिवसापासून पहिले दिवस धरून परत 42 दिवस करा.
नाही तर घरातल्या पुरुषांना करायला सांगा. त्याचबरोबर हे सगळं करून झाल्यावर एका सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या आपल्या कुलदेवतेची ओटी भरून जरूर यावं, नाहीतर महालक्ष्मीचं मंदिर जिथं असेल तिची ओटी भरून व्हावं. पूर्ण 42 दिवसाचं हे व्रत केल्यावर कोणालाही दारिद्र्य राहत नाही असं आपलं पुराण सांगतं. तर चला, ही एवढीच रेमेडी कशी वाटली जरूर सांगा, छान छान कमेंट करा, अजून लाईक करा आणि आणखीन कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, पण आता दिवाळी रेमेडी तुम्हाला कंटिन्यू बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ बघायला चुकू नका. तर चला, टाटा, बाय बाय.